आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
लोकांसाठी असणाऱ्या भावनिक कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्मान्य महेंद्र पलाड, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आणि गेल्या अनेक वर्षांपासून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी या परिसरात काम केलं, आदरणीय जे के बापू, इथे उपस्थित असणारे या आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौभाग्यवती उषाताई देशमुख, आपले गावचे उपसरपंच डेप्युटी सन्मान्य विजयरावजी जाधव. डेप्युटी या पदाला आता फार महत्व आलंय. महाराष्ट्राला दोन दोन डेप्युटी आहेत. आणि विजयराव तुम्हाला एक सांगतो, नशीब कसं असतं बघा, डेप्युटी सुद्धा सरपंच होऊ शकतो आणि सरपंच पण डेप्युटी होऊ शकतो. हे महाराष्ट्राने दाखवून दिलंय आता. माजी सरपंच विजयरावजी अर्बुने, आदरणीय नागराजजी रानमाळे, आदरणीय मिलिंदजी जाधव, सन्मान्य चेअरमन रवीजी अर्बुने, आमचे तरुण तडफदार युवा सहकारी सन्मान्य सुधीरजी जाधव, क्रांती जाधव, सन्मान्य रवींद्रजी नलोडे माजी उपसरपंच, सन्मान्य सुरेशरावजी रानमाळे, या ठिकाणी अंकोलकोपचे सुपुत्र सन्मान्य सतीशाबा पाटील, उमदीचे सुपुत्र प्रमोदजी जाधव, इस्लामपूरचे आमचे तरुण तडफदार सहकारी किरणबापू चव्हाण, जिल्हा युथ काँग्रेसचे अध्यक्ष कुंडलचे सुपुत्र सन्मान्य सुशीलजी कोतपागर, गावातील सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य आणि विशेष करून आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक, गावातील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्यासमोर नागराळचे आदरणीय गुप्तांना बसलेले आहेत, आदरणीय दादा बसलेले आहेत, ही सर्व नागराळचे माजी सरपंच, घोगावची मंडळी आहेत, या तालुक्याच्या अनेक विविध गावातील अनेक मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित सर्व तरुण कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आपल्या गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन आणि नुकताच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने जी पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला विधानसभेवर काम करण्याची संधी दिली आणि पलूस कडेगावच्या जनतेची आणि महाराष्ट्राची जी सेवा करण्याची संधी दिली आमदार निवडून देऊन, त्याच्या सत्काराचा औचित्य साधून जे आधी आज आदरणीय जे के बापू आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी भव्य अशी मिरवणूक काढून जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि जे आपल्या सर्वांचं श्रद्धेचं स्थान असणार, आपल्या गावातीलच नव्हे तालुक्यातलं एक जागृत देवस्थान असणार हनुमानाच्या मंदिराला जी देणगी आम्ही स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराने या ठिकाणी देत आहोत, त्या कार्यक्रमाच्या रूपाने आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं 70 लाखाहून अधिक विकास निधींचं दुधोंडी गावातल्या वेगवेगळ्या विकासासाठी जो निधी आम्ही धरलेला त्याचा आज कुठेतरी उद्घाटन, भूमिपूजन तुमच्या सर्वांच्या साक्षीने आम्ही इथं केलेलं आहे. आदरणीय जे के बापूंनी प्रास्ताविक मनोगत व्यक्त केलं आणि दुधोंडी गावाचा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर मांडला आणि खऱ्या अर्थाने स्वामी रामानंद नगर भारती, रामानंद भारती ह्यांचं जे वास्तव्य या दुधोंडी गावामध्ये 35 वर्षाहून अधिक काळामध्ये होतं, हे तसं तालुक्यात आणि जिल्ह्याच्या इतिहासामध्ये फार कमी लोकांना माहिती. परंतु एक एवढं ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांनी स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये या आपल्या दुधोंडीच्या सांगली जिल्ह्याच्या मातीतून महाराष्ट्रभर काम केलं, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड मोठं योगदान दिलं, ज्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय जीडी बापू असतील, किंबहुना स्वर्गीय पंडित नेहरू असतील, ज्यांचा सहवास ज्या व्यक्तिमत्वाला मिळाला, असे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व ज्यांनी 35 वर्ष या गावामध्ये काढले, असे स्वामी रामानंद भारती हे आपल्या गावामध्ये होऊन गेले. बापूंनी त्याचा आवर्जून उल्लेख केला. त्यानंतर या गावातल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये असणाऱ्या आपल्या गावाचं योगदान त्याचाही या ठिकाणी उल्लेख केला. क्रांतिसिंह नाना पाटलांचा असणाऱ्या या दुधोंडी गावाशी नातं त्याचाही बापूंनी उल्लेख केला. आणि तत्पासून जे दुधोंडी गावाला इतिहासामध्ये कुठेतरी नोंद करण्याची जी एक सवय ठेवलेली आहे, ही व्यक्तिगत मला आज आवर्जून सांगायचं की पतंगरावजी कदम साहेबांच्या राजकीय इतिहासामध्ये आणि कदम कुटुंबाच्या या पलूस कडेगावच्या आणि सांगली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये दुधोंडी गावाचं सुद्धा तेवढंच महत्वाचं योगदान राहिलंय, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं. 80चा दशक होता. पतंगरावजी कदम साहेब खरं त्या काळात कुठल्या संस्था नव्हत्या ना, भारती विद्यापीठाचा विस्तार एवढा मोठा होता ना, कुठला राजकीय वारसा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना होता. आणि त्या काळात कसलीही परिस्थिती नसताना केवळ लोकांमध्ये येऊन लोकांचा आशीर्वाद घेऊन, जनतेचा आशीर्वाद घेऊन, जे काँग्रेस पक्षाच्या विचारातून, कारण पूर्वीपासून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय यशवंतराव मोहिते आणि स्वर्गीय वसंतदादा ह्यांचा विचारांचा पगडा पतंगरावजी कदम साहेबांवर नेहमीच राहिला. आणि त्या विचारातून जे साहेबांनी 80च्या दशकामध्ये लोकांचा आशीर्वाद घेऊन जी निवडणूक लढवण्याचं धाडस केलं, त्यामध्ये तालुक्यातली आणि मतदारसंघातली फार बोटावर मोजण्या इतपत माणसं ही खरं साहेबांशी पाठीशी खंबीरपणे उभी राहिली होती. आणि त्यामध्ये स्वर्गीय आशाताई जाधवांचा उल्लेख करावा लागेल अशी अनेक मंडळी होती. आणि नंतरच्या काळात जे के बापूंसारखी काही मंडळी साहेबांच्या सोबत जोडली गेली, ज्यांनी खंबीरपणे या दुधोंडी गावाच्या मातीतून साहेबांचं त्यांच्या राजकीय जीवनामध्ये खंबीरपणे पाठराखण करण्याचं मजबूत असं काम केलं. आणि म्हणून साहेबांचं दुधोंडी गावावर नेहमीच पहिल्यापासून एक झुकतं माप आहे. कदम साहेब आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या मतदारसंघातनं आमदार लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेले. महाराष्ट्राच्या विधानसभेवर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाची आणि व्यक्तिमत्वाची छाप तिथे टाकली आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करत असताना या पलूस कडेगाव मतदारसंघाचा चौफार विकास करत असताना दुधोंडी गावाला जे जे लागेल ते जाणीवपूर्वक देण्याचं काम केलं. जे के बापूंनी, महेंद्र अप्पांनी ह्या तालुक्याचा विकास जुन्या लोकांच्या डोळ्यासमोर कसा झाला याचा आवर्जून उल्लेख केला. मग ते कुंडलचं फॉरेस्ट अकॅडमी असेल, पलूसची बंद पडलेली योजना, त्या ठिकाणी जे यशवंत पाणी पुरवठा योजना असेल, अंकलखोप मधलं 2005च्या नंतर मागासवर्गीय समाजातल्या बांधवांकरता 550 घरांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी नव्याने उभी केलेली साहेबांनी वसाहत असेल, अशा अनेक गोष्टींचा उल्लेख आज बापूंनी आवर्जून केला. आणि खास करून जो कडेगाव तालुका पिढ्यानपिढ्या दुष्काळी राहिला, तिथला दुष्काळाचा प्रश्न मिटवण्याकरता ताकरी टिंबूच्या माध्यमातून जे साहेबांनी अहोरात्र संपूर्ण त्यांच्या राजकीय जीवनामध्ये जे कष्ट उचलले त्याचाही या ठिकाणी उल्लेख असेल. ह्या सगळ्या गोष्टी करत असता संस्थात्मक सुद्धा जो विस्तार या ठिकाणी झाला, म्हणजे सहकारी संस्था असतील, शिक्षण संस्था असतील, आणि त्यातून सुद्धा पलूस कडेगावातील तरुण पिढीचा रोजगाराचा प्रश्न मिटवत उत्तम शिक्षण, उत्तम शेतीला दर देण्याचं काम सुद्धा जे साहेबांनी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने केलं त्याचा उल्लेख बापूंनी आणि आप्पांनी केला. आज खरं गेले अनेक वर्षांपासून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, तरुण पिढीच्या साथीने मी मतदारसंघातला आमदार म्हणून जिल्ह्यात, महाराष्ट्रात काम करतो. मागच्या 5 वर्षात प्रचंड मोठी संकट महाराष्ट्रात, जिल्ह्यात, आपल्या समाजामध्ये उभी राहिली. 2019ला प्रचंड मोठा महापूर आला. त्या महापुरात मी तुमच्या आशीर्वादाने किती मोठं काम उभं केलं हे मी आज दुधोंडीकरांना सांगण्याची आवश्यकता नाहीये. ते काम करत असताना पुन्हा कोरोनाचा प्रादुर्भाव आला. या कोरोनाच्या प्रादुर्भावात सुद्धा जी जी मदत आपल्या लोकांना लागेल, ती सॅनिटायझर असेल, तिथे कुठं मास्क वाटप असेल किंवा जे जे काही लागेल ते देण्याचं काम केलं. आणि जेव्हा शासकीय यंत्रणा कुठं कमी पडली तेव्हा जे के बापू किंवा त्यांचे सहकारी कुठले गावातले कार्यकर्ते असतील, रवी चेअरमन असतील, विजय अर्बुने असतील, आमचे सहकारी सुधीर जाधव असतील, जेव्हा जेव्हा मी सांगितलं की भारतीय हॉस्पिटलला आमचा पेशंट ऍडमिट करायचा आहे तेव्हा 365 दिवस 24 तास दुधोंडीकरांना आणि या मतदारसंघाला आपलं हे भारतीय हॉस्पिटल सांगलीचं उभं करून आम्ही ठेवलं. मग कुठलीही कसर सोडली नाही. हे सगळं करत असताना चौफेर विकास. आज सकाळी मी या ठिकाणी धनगावला गेलो, धनगावातनं दुपारी आम्ही बुर्लीला गेलो. जो पूल 28 कोटीचा जो मी माझ्या कारकिर्दीत मंत्री म्हणून मंजूर करून घेतला होता, त्या पुलाचं काम ज्याचं भूमिपूजन गेल्या वर्षी सचिन पायलटच्या शुभ हस्ते आम्ही करून घेतलेलं होतं, त्याच पुलाचं काम आता जवळजवळ 60 ते 70% पूर्ण झालंय. एका पाहणी करण्यासाठी या ठिकाणी गेलो होतो. म्हणून कुठलाही काम सोडलं नाही. जवळजवळ 200 कोटीचा हॅमचा रस्ता एशिया बँकेचा आपण पुसेसावळीपासून अंकलखोप आष्ट्यापर्यंत या ठिकाणी मंजूर करून घेतला. हे सगळं आता विधानसभेच्या निवडणुकीत त्या पुस्तिकेत आपण पाहिलं.
अप्रत्यक्ष प्रत्यक्ष विकास कामं आपल्याला ही पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा बापूंनी मला फक्त एकदा शब्द टाकला, मी आमदार फंडात हनुमान मंदिराला 15 लाख रुपये दिलेच. त्या बापूंनी इतिहास सांगितलं की इथं लोकांची श्रद्धा किती मोठी आहे की 30 वर्षापूर्वी जेव्हा लोकांना शब्द टाकला, गाव एकत्र झालं, एक दिलाने एक विचाराने शिवभवानी मंदिरासाठी 30 लाख रुपये 30 वर्षापूर्वी गोळा केले होते. आज 30 लाखाची किंमत 30 वर्षापूर्वी म्हणजे 3 कोटीच्या बरोबरीने झाली. आणि दुधोंडी गावासारखं या गावातलं जेव्हा सर्वसामान्य माणसं श्रद्धेपोटी एकत्रित येतात तेव्हा कुठेतरी आमचाही त्यात कदम कुटुंबाचा हातभार लागला पाहिजे, आमची तळमळीची इच्छा होती. म्हणून या ठिकाणी आज ह्या 10 लाखाचा चेक या ठिकाणी आज देण्याचं पुण्य जे के बापूने आणि दुधोंडीकरांना मला दिलं, त्याबद्दल या ठिकाणी हनुमान मंदिराला हे निधी आमचा जातोय, त्याबद्दल मी ते आमचं मनापासून आभार मानतो. इथं आधीचे वक्ते होते विजय अरबुने त्यांचं मनोगत व्यक्त केलं प्रास्ताविक, त्यांनी सांगितलं जरा कमी पडतंय. आता शेवटी आमदाराला बोलवलंय, विश्वजीत कदमांना बोलवलंय, सोडायचं कशाला, बरोबर की नाही? आणि म्हणून मग खरं बापूंची एक चिकाटी, म्हणजे बापूंना आता मी लहानपणापासून बघतोय, 20-25 वर्ष झालं, कुठल्याही कामासाठी बापू म्हणजे कदम साहेबांकडे तसंच माझ्याकडे तसं, आता आमच्याहून वयाने ज्येष्ठ आहेत, आम्हाला आदर आहे, पण चिकाटीने जे काय दुधोंडीला घ्यायचंय ना ते बापू कुठल्या ना ह्या नाही त्या मार्गात ते घेत असतात. खरं बापू दुधोंडीमध्ये जन्माला आले, दुधोंडीकरांचं भाग्य. मुंबईत जर एखाद्या गुजराती कुटुंबात बापू जन्माला आले असते तर अडाणीला मागं टाकलं असतं. कारण एक चालाकी बापूची मी पाहिली, म्हणजे 10 किलोचं मटण मला देऊन 10 लाख कसे काढायचे, ही कला तालुक्यात तसं फार कमी लोकांना. पण बापू आता मी हिशोब काढला, मी सांगतो आता तुम्ही हिशोब लावला, 70 लक्ष दिले त्यांनी. आता 70 लक्ष आणि आज 10 किलो म्हणजे 60 पेंडिंग आहे आमचं. आणि हे 60 पेंडिंग आपण वर्षभरात पुढच्या 2 वर्षात काय चेअरमन आपण जरा तारखा देत राहू बापूंना. पण बापूंचं मन सुद्धा मोठं आहे. ज्या ज्या वेळेस कदम साहेब सुद्धा या गावात आले, साहेब निधी देऊन आले, बापूंनी मोठे कार्यक्रम घेतले, त्या त्यावेळेस बापूंनी फक्त दुधोंडी गावापुरतं नाही तालुक्यासाठी जेवण केलं. अशी माणसं फार कमी असतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम फार वेगळा आहे. खरं सांगायचं म्हणलं तर काही गोष्टी आपण आज आवर्जून पोटतिडकीने इथं मांडल्या. 5 वर्ष आम्ही काम केलं. साहेबांच्या दुःखद निधनानंतर मी उल्लेख केला, पुराची परिस्थिती दुर्दैवाने निर्माण झाली. 19ला पूर आला, 21ला परत थोडासा पूर आला, यात करोना होता.
अनेक गोष्टी घडत होत्या महाराष्ट्राच्या राजकारणात. तुमच्या आशीर्वादाने, साहेबांच्या पुण्याने मी राज्यमंत्री म्हणून 2-2.5 वर्ष काम केलं. त्यात सुद्धा पलूस कडेगावमध्ये माझ्याकडे जे सामाजिक न्याय आणि मायनॉरिटी खातं होतं त्यात जवळजवळ 28-31 कोटी आपल्या दोन्ही तालुक्यासाठी मंजूर करून घेतलेली होती. हे सगळं काम चालू असताना कुठं लोकांच्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग असतील तिथं धावून जात होतो, कुठं लग्न समारंभ असतील तिथं धावून जात होतो. जीव ओतून या ठिकाणी 5 वर्ष मी सगळ्या तुमच्या आशीर्वादाने, कार्यकर्त्यांच्या सहाय्याने काम केलं. म्हणून आपण आणि आम्हाला थोडंसं एवढंच वाटलं की ज्या पद्धतीने या ठिकाणी कुठंतरी त्याच्या पद्धतीने एक वेगळी पोच पावती मिळायला अपेक्षित होतं, ती मिळाली नाही. काय त्याचं आत्मपरीक्षण करायचंय हे मी माझ्या व्यक्तिगत स्तरावर निश्चितपणे सुरू केलेलं आहे. कार्यकर्ते करतायत, महेंद्र आप्पा करतायत, आम्ही सगळेच करतो. जे काय चुकलं असेल ते दुरुस्त निश्चितपणे केलं पाहिजे. पण आज मला असं वाटतं की जेव्हा शेजारच्या मतदारसंघात ऍडमिशन कोण देत नाही, कोण फी सवलत देत नाही, कोण हॉस्पिटलमध्ये मदत करत नाही, तर नेमकं आपण सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की नेमकं आपला हा विश्वजीत मुलगा म्हणून जेव्हा कदम साहेबांच्या विचाराने आपल्या मतदारसंघात काम करतोय, नेमकं आपल्या सगळ्यांचं काय चुकतं आणि नेमकं काय चुकतं. आज मला हे का सांगावं लागतं की कुठली कसर सोडली नाही. मी जे पुस्तक छापलं त्यात उघडपणे जाहीरपणे सांगितलं होतं 1200 कोटीचा निधी हा 6 वर्षात मी या ठिकाणी मतदारसंघात आणला होता. आणि त्यात सत्ता असताना काय नसताना काय, तुम्ही काळजी करू नका हो. राज्यात आणि देशात कुणाची का सत्ता असणार, जेव्हा विश्वजीत कदम मंत्रालयात जातो तेव्हा विश्वजीत कदमाला कोण नाही म्हणत नाही, त्याची काळजी करू नका. कारण ह्या पलूस कडेगावची ती मातीची जादू आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी, पतंगरावजी कदम साहेबांची पुण्याई आहे आणि मी काय करू शकतो हे पुरात लोकांनी डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला सांगायचं की हे जे काय निधी तुम्हाला या ठिकाणी द्यायचं, आमच्या आता भगिनी मोठ्या संख्येने बसल्या आहेत, काही प्राध्यापिका असतील, इतर काय आमच्या माता भगिनी असतील, निवडणुकीमध्ये आज काय ते जरा गोळा उठलं लाडक्या बहिणीचं, आणि आज सकाळी मी टीव्हीवर बघतोय आणि 2-4 चॅनलवर बातमी छापली किंवा आली की लाडक्या बहिणींचं 5 लाख महिलांची यादी कट. आता ती 5 लाख आज आली, आणखी थोडे दिवस दामा ती 10 लाखावर जाते बघा. का झालं, संपलं निवडणूक. ज्यांना तुमची गरज होती त्यांनी निवडणुकीपुरतं गरज वापर करून घेतला, नंतर सगळं पुन्हा आता ह्या नाही त्या कारणानं वेगळे निकष लावून अमुक लावून सरकारकडे पैसे नाहीत. आता आम्ही त्या बुर्लीच्या कामाला गेलो, 60-70% काम केले, ते म्हणले बाळासाहेब 16 कोटीचं काम केले, 3 कोटी मिळाले, अजून 13 कोटी देईना आम्हाला. ही अवस्था आहे सरकारची. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगायचंय की येणाऱ्या काळामध्ये पलूस कडेगावच्या विकासासाठी आम्ही कुठली कसर सोडणार नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं की हा तालुका, हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या हिंदुस्थानाच्या नकाशावर नेण्याचं काम ते शिक्षण क्षेत्रात असेल, कृषी क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रामध्ये असेल आणि विकासाच्या बाबतीत असेल, कुठलीही कसर आम्ही सोडणार नाही. फक्त या ठिकाणी चांगल्या पद्धतीने, नव्या जिद्दीने, नव्या उमेदने येणाऱ्या काळात आपल्याला ताकदीने, एक दिलाने, एक विचाराने काम करावं लागणार आहे. आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथं जमलात. आदरणीय बापू आणि ही सगळी मंडळी ज्यांनी तुम्ही आज माझा भव्य असा सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल गावातल्या दुधोंडीकरांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा आज जे रामनगर कॉलेजच्या सुद्धा ज्या प्राचार्य आणि प्राध्यापक यांनी फार कष्ट घेतले, A++ NAAC मधनं मिळणं हे कार काही सोपं नाही. आणि दोन माजी विद्यार्थी व्यासपीठावर आहेत, जे के बापू आणि महेंद्र आप्पा, आणि दोघे सुद्धा सुधीर तू शिकलास का तिकडे? आणि ही सगळी म्हणजे जीव ओतून यांचं बारीक लक्ष होतं, जे के आप्पांचं होतं, महेंद्र आप्पांचं होतं, आणि तिथल्या सगळ्या प्राध्यापकांनी चांगले कष्ट घेतलं. रयत शिक्षण संस्थेच्या इतिहासातलं ग्रामीण भागातलं महाविद्यालय ज्याला A++ मिळालं हे पहिलं महाविद्यालय आपण सगळ्यांना या ठिकाणी हा बहुमान हा तिथल्या प्राध्यापकांनी आणि सगळ्या शिक्षकांनी अतिकष्ट घेऊन मिळवला, त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. सरपंच आणि उपसरपंच यांचाही सत्कार आज आमच्या शुभहस्ते घेतला, त्यांनाही शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात तुमच्या हातून दुधोंडीचे प्रश्न जे काय राहिले असतील ते सुटवण्याचा प्रामाणिक प्रयत्न तुम्ही आणि आम्ही सगळेजण करूयात असं ग्रामपंचायतीच्याही सरपंच आणि सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि रवी चेअरमननी नवं काय गुराळ गुराळ केलंय होय, अजून नफा तोटा कळला नाही मला, तो नफा सांगायचा नाही ना, पण ताकदीने त्यांच्या कुटुंबानं सुद्धा जागरीचा प्लांट उभा केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने चाललाय. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनाही मनापासून माझ्या शुभेच्छा देतो. आपण सगळेजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपले आभार म्हणून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.